Airoli Varta, आरसा समाजाचा.
भारतीय सेनेच्या ऑपरेशन सिंदूरमधील पराक्रमाला सलाम देण्यासाठी व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या धाडसी निर्णयाला पाठिंबा देण्यासाठी आणि शहीदांना मानवंदना देण्यासाठी भाजपा महामंत्री अनंत सुतार आणि ऐरोली मंडळ अध्यक्ष राजेश मढवी यांच्या माध्यमातून तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री नामदार गणेश नाईक यांच्या सेक्टर सहा येथील पक्ष कार्यालयापासून तिरंगा रॅलीची सुरुवात झाली. ही तिरंगा रॅली ऐरोली सेक्टर सहा येथून सेक्टर तीन, ऐरोली नाका, ऐरोली गाव, सेक्टर एकोणीस, सेक्टर तीन, सेक्टर चार, जनता मार्केट, दत्त मंदिरापासून सेक्टर पंधरा, ऐरोली दिवा सर्कल, सेक्टर दहा, सेक्टर आठ, सेक्टर आठ ए असा प्रवास करीत संपन्न झाली. यावेळी ऐरोली मंडळ अध्यक्ष राजेश मढवी, अरुण पडते, अमर सुतार, शिवाजी खोपडे, निकेतन पाटील, चारुदत्त ठाणंबीर, प्रकाश मंत्री, गणेश देशमुख, श्याम कोटकर, संध्या सावंत, जितेंद्र पारेख, विजय मिश्रा, विठ्ठल बांगर, अलका सुर्वे, किरण सिंग, राजेश जोशी, जयेश पाटील, अमित सुतार, संतोष लुस्ते, नंदकिशोर मढवी, भरत मढवी, चिंतामणी केणी, बळीराम पाटील, जयश्री पाटील, हर्षाली कोटकर, रंजना वानखेडे व तमाम ऐरोलीतील नागरिकांनी या तिरंगा रॅलीत सहभागी होत भारतीय जवानांच्या कर्तृत्वाला मानवंदना दिली. या प्रसंगी ऐरोली मंडळ अध्यक्ष राजेश मढवी यांनी सांगितले की पेहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याला सडेतोड उत्तर देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ऑपरेशन सिंदूरचा निर्णय घेतला आणि हे ऑपरेशन यशस्वी करण्याचे काम भारतीय जवानांनी केले आहे. त्यांच्या सन्मानार्थ आणि समर्थनार्थ वनमंत्री नामदार गणेश नाईक यांच्या नेतृत्वाखाली ही तिरंगा बाईक रॅली आयोजित करण्यात आली होती. या रॅलीत असंख्य नागरिक सहभागी झाले होते. या माध्यमातून देशाच्या जवानांना सलाम करतो, तसेच देशाचे नागरिक म्हणून आम्ही सदैव जवानांच्या पाठीशी आहोत व वेळोवेळी त्यांना सन्मानित करू असे सांगितले. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
पेहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या संपूर्ण भारत देशावरती प्रतिसाद उमटले असताना नरेंद्र मोदी साहेबांनी जो निर्णय घेतला आणि त्या निर्णयाला सडेतोड उत्तर देण्यासाठी जे ऑपरेशन सिंदूर राबवलं गेलं, त्या ऑपरेशन सिंदूरला यशस्वीरित्या पार पाडण्याकरिता आपल्या ज्या सैन्यांच्या जवानांनी जे धाडसी कृत्य केलं, त्या धाडसी कृतीला सर्व भारतीयाच्या वतीने मी नतमस्तक होतो आणि त्यांना सलाम करतो की हा भारत देश आहे, ही भारताची भूमी आहे. या भारताच्या भूमीवरती कोणीही कितीही दहशतवादी करण्याचा प्रयत्न केला तर त्याला ईट का जवाब पत्थर से ही जी म्हण आहे, त्या म्हणीप्रमाणे संपूर्ण भारतीय जवानांनी त्यांना उत्तर दिलेलं आहे आणि त्यांच्या सामर्थ्याकरता, त्यांना सन्मान मिळण्याकरता, त्यांची यशोगाथा संपूर्ण भारत देशामध्ये गुंजण्याकरिता आज ऐरोली मंडळ भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आमचे नेते आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज ऐरोली मंडळाची तिरंगा बाईक रॅली काढण्यात आली. तिरंगा बाईक रॅली <clears throat> मध्ये संपूर्ण ऐरोली मंडळातील सर्व नागरिक, सर्व पदाधिकारी आज उपस्थित होते आणि मी संपूर्ण ऐरोली मंडळाच्या वतीनं भारत देशाच्या सैन्याला नतमस्तक होतो आणि त्यांना सलाम करतो की जोपर्यंत तुम्ही या भूमीवरती आहात तोपर्यंत आम्हाला कुठल्याही नागरिकांना घाबरण्याची गरज नाही. तुम्ही पुढे लढत राहा, आम्ही तुमच्या पाठीमागे सदैव नागरिक म्हणून, सदैव एक भारत देशाचा नागरिक म्हणून आम्ही तुमच्या पाठीशी उभे असणार आणि तुम्हाला वेळोवेळी सन्मानित करणार, हे मी या बाईक रॅलीच्या निमित्ताने सांगतो.